आष्टी तालुक्यातील नांदागावचे भूमिपुत्र शहीद विष्णू रघुनाथ औटे हवालदार वय चव्वेचाळीस, जम्मू काश्मीर, कोलकाता, बँगलोर, राजस्थान, हरियाणा देशात विविध ठिकाणी चोवीस वर्ष सेवा केली. अल्पशः आजारानं ग्रस्त कमांडो हॉस्पिटल पुणे येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. उपचार सुरू असतानाच दिनांक सव्वीस एप्रिल शुक्रवार रोजी वीरमरण आलं. शुक्रवारी संध्याकाळी माहिती धडकताच नांदागावासह संपूर्ण पंचक्रोशीत शोकसागरात बुडाली. आष्टी तालुक्यात नांदा गावातील भूमिपुत्र विष्णू रघुनाथ औटे हे सन दोन हजार एक मध्ये आर्मी भरती झाले होते. नांदा गावचा सुपुत्र शहीद झाल्याचं समजताच औटे परिवारासह पंचक्रोशींवर शोककळा पसरली होती. शहीद कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जनसागर लोटला होता. या जवानाचं पार्थिव शनिवारी संध्याकाळी नांदागावात पोहोचल्यानंतर आष्टी तालुक्यातील व नांदागावातील आजी माजी सैनिक तसेच आमदार, माजी आमदार, त्रिदल सेवा संघ, महसूल विभाग, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामस्थ, पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्वच माता बहिणींनी भारत माता की जय, अमर रहे, अमर रहे, विष्णू औटे अमर रहे जड अंतकरणानं घोषणा दिल्या. त्यानंतर सजवलेल्या लष्करी वाहनातून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. त्यानंतर शहीद जवान विष्णू औटे यांना बीड जिल्हा पोलीस प्रशासनाकडून तसेच लष्करी विभागाकडून अखेरची मानवंदना देत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, मुलगा, भाऊ, आई असा परिवार आहे. प्रतिनिधी किरण जावळे, आष्टी.
हट! सलामी बाजूक जनरल सलाट सलामी हट! बाजूक हट! खडे खडे एक स्लॅब भर पेश कर फिर भर पेश कर फिर भर पेश कर खाली कर गार्ड बाजूक्षत गार्ड अंतिम सलाम देगा सलामी क्ष.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.